youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
बदललेली जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे अलीकडच्या काळात ब्रेन स्ट्रोकच्या घटनेमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. स्ट्रोक म्हणजे पक्षाघात, याला ब्रेन अटॅक असेही म्हटलं जातं. जेव्हा मेंदूमध्ये एखादी नस ब्लॉक होते तेव्हा ब्रेन स्ट्रोक येतो. ही एक जीवघेणी स्थिती आहे, ज्यावर वेळीच उपचार केला नाही तर मृत्यूही होऊ शकतो. यावर योग्य वेळी उपचार केल्यास, रक्तवाहिनीमधील अडथळा दूर केल्यास रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. परंतु त्यासाठी मेंदूच्या पेशी मृत होण्याआधीच जलद उपचार मिळणे अत्यंत गरजेचे आहे. हीच गोष्ट लक्षात घेता नवी मुंबईतील खारघरच्या मेडिकवर हॉस्पिटलने स्ट्रोक युनिटला सुरुवात केली आहे. या शुभारंभ प्रसंगी नवी मुंबईचे I P S आणि सहपोलीस आयुक्त श्री संजय एनपुरे उपस्थित होते. या युनिटमध्ये C T M R I चाचणी, थ्रोम्बोलिसिस आणि थ्रोम्बेक्टॉमी सारखी प्रगत तंत्रज्ञान, युरो आयसीयू आणि अनुभवी डॉक्टर आणि परिचारिकांची टीम यांचा समावेश आहे. नवी मुंबई, मुंबई, पनवेल आणि आसपासच्या शहरात राहणाऱ्या रुग्णांना या सुविधेचा नक्कीच फायदा होणार आहे.
सगळीकडे आपण जर पाहिलं तर आता दुःखांचं प्रमाण, रोगांचं प्रमाण, आपत्तींचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. याच्या कारणामध्ये जर आपण गेलो तर जी आपली लाईफस्टाईल आहे, जे आपल्या खाण्यापिण्याच्या वेळा आहेत, जे आपल्या चांगल्या वाईट सवयी आहेत, जो आपल्याला कामाच्या निमित्तानं येणारी अँझायटी जी आहे, स्ट्रेस आहे, त्याच्या माध्यमातून निर्माण होणारे, प्रत्येक ठिकाणी तयार होणारे जे कॉन्फन्ट्रेशन जे आहे, त्याच्यामुळे मनातलं आणि शरीरातलं द्वंद्व जे आहे ते आता वाढत चाललेलं आहे. मला आठवतं की तुकाराम महाराज म्हटलं होतं की आपुलाच वाद आपुलेशी, म्हणजे मीच माझ्याशी भांडतोय. तर ते हे आता माझ्याशी भांडणं हे फक्त आता आपल्यापुरतं मर्यादित नाही राहिलं, तर ते आता आपण प्रत्येकाशीच भांडायला आता सुरुवात केलेली आहे. आपण पूर्वीच्या काळात जर पाहिलं आपल्या आजी आजोबांच्या, तर जीवन खूपच साधं, सोपं, सरळ असं होतं. अपेक्षा या खूपच मिनिमम पद्धतीच्या होत्या. आपण एक मिक्स्ड इकॉनॉमी आणि सोशलिस्ट फॉर्म ऑफ इकॉनॉमीमध्ये आपण राहत होतो. Now we are transforming Into the capitalistic form of economy. आणि या स्थित्यंतरांच्या अवस्थेमध्ये असताना नवीन नवीन चॅलेंजेस ते शारीरिक आणि मानसिक स्वरूपाचे निर्माण होत चालतात. असं म्हटलं जातं की mental issues, depressions, strokes and problems हे गरीबाला नसतात, हे सगळे श्रीमंतांचे आजार आहेत. सो जेवढं तुम्हाला कम्फर्ट मिळणार तेवढ्या तुमच्या अपेक्षा वाढणार, जेवढ्या अपेक्षा तुमच्या वाढणार तेवढ्या अपेक्षांची परिपूर्ती नाही झाली की तुम्हाला त्याच्याबद्दल अपेक्षा भंग होणार. तो अपेक्षा भंग झाला की दुःखाची निर्मिती होणार. गौतम बुद्धांनी सांगितले की अपेक्षा ही प्रत्येक रोगाचं मूळ आहे आणि त्याच्यामुळेच दुःखाची निर्मिती होते.
सो आज Medicover Hospital Kharghar stroke unit launch कर रहा है. It is dedicated stroke unit है जो मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच पे काम करेगा. मतलब neurologist, interventional neuroradiologist, I C U specialist, emergency doctors, neurosurgeons, सबको एक साथ मिलके स्ट्रोक यूनिट के तहत कैसे काम करते हैं, उसके प्रोटोकॉल आज डिफाइन किए गए हैं मेडिकवर हॉस्पिटल्स के वहाँ पे एंड यूनिट को लॉन्च किया गया है, जिसमें कॉम्प्रिहेंसिव स्ट्रोक की ट्रीटमेंट कैसे दी जाएगी, वो हमारे doctors, expertise doctors, expertise team जो स्ट्रोक को स्पेसिफिक कैसे डील किया जाता है, उसके लिए वो काम करेंगे. उसके अलावा आज वर्ल्ड स्ट्रोक डे है, जिसके तहत मेडिकवर हॉस्पिटल्स की एक प्राइमरी रिस्पॉन्सिबिलिटीज है, जिसके तहत कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम पूरे पांच हॉस्पिटल महाराष्ट्र के जो मेडिकवर हॉस्पिटल्स है, वहां पे लॉन्च किए गए हैं, जिसमें डॉक्टर्स को तो एजुकेट किया ही जाएगा, बाहर के डॉक्टर्स को, कि कैसे किस तरह से स्ट्रोक यूनिट में पेशेंट्स को डिफाइन करना चाहिए. कम्युनिटी अवेयरनेस भी किया जाएगा कि क्यों स्ट्रोक अवेयरनेस is important, क्योंकि आज out of four persons one people get stroke. जो पहले आंकड़ा out of six people one get stroke था. तो काफी सारी जानकारी जरूरी है, जिसकी माहिती आज हम उपस्थित लोग यहाँ पे जो आए हैं उनके साथ करेंगे. हमारे साथ जुड़े थे जॉइंट कमिश्नर पुलिस, जो प्रोग्राम के चीफ गेस्ट थे. Thank you, धन्यवाद.
स्ट्रोक जे आहे ना, ते त्याच्यामध्ये जे सिमटम्स होतो ते कधी माइल्ड होतो, कधी एकदम मोठा होतो. जे मोठा होतो ते सगळ्यांना समजते की आता मोठा लकवा झाला, हॉस्पिटल चला.
पण जे छोटा लकवा होतो त्याच्यामध्ये फक्त थोडा तोंड वाकडा झाला, थोडा हातामध्ये मुंग्या आली, हे बहुतेक लोकांना समजत नाही. त्याचे काही वेगळे कारण ते समजतात. ते आज मी जेवण नाही केलंय, आज उपास होता किंवा आज झोप नाही झाली, असे काही वेगळे सांगतात. आणि हे दुर्लक्ष केले की दोन तीन दिवसात त्यांना मोठा लकवा होऊन जातो. ते एक तर त्यांना हे सिमटम्स, छोटे छोटे सिमटम्सची माहिती पाहिजे. ते ते म्हणजे रक्तपातळ करायची गोळी एम आर आय करून चालू करू शकतात आणि मोठा स्ट्रोक नाही हो असं याचे प्रयत्न करू शकतात. जर त्यांना असं काही घरात कोणाला हिस्ट्री आहे लकवेची किंवा त्यांचे काय ब्लड प्रेशर, डायबिटीज आहे, तर प्रायमरी प्रिव्हेन्शन पण करू शकतो आम्ही. प्रायमरी प्रिव्हेन्शनमध्ये ज्यांना अजून कधी लकवा झाला नाही त्यांना नाही होऊ याच्यासाठी काय प्रयत्न करायचे, ते आम्ही एक तर ब्लड प्रेशर, शुगर हे कंट्रोल करायला पाहिजे. स्मोकिंग, डायटरी जे आम्ही अनहेल्दी प्रॅक्टिसेस करतो, म्हणजे ऑइली वगैरे जास्त खातो आम्ही, नॉनव्हेज जास्त खातो, हे सगळे प्रमाणामध्ये खायचे. आणि त्याच्याबरोबर तुम्ही रेग्युलर व्यायाम करा, विटॅमिन्सची टॅबलेट वगैरे घ्या, थोडं योगा मेडिटेशन करा. आजच्या याच्यामध्ये स्ट्रेस भरपूर आहे. आज आम्ही बघतो काय ते लोक झोपत नाही. झोपत नाही म्हणजे ऍक्च्युली काम तर आहे ते आहे, आणि घरी आल्यानंतर त्यांचे रील्स बघायचा, मोबाईल बघायचे, नेटफ्लिक्स बघायचे, ते बिंजिंग सारखं चालू असते. ते झोपत नाही, झोप होत नाही आणि ऑफिसमध्ये जाऊन पुन्हा काम करतात. याच्यामध्ये जे स्लीप डिप्रायव्हेशन जे सिम्पटम आहे त्याच्याने पण स्ट्रोक्स वाढतो. हे सगळे आम्ही लक्ष द्यायला पाहिजे.
youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.